नमस्कार, मी Sudarshan Jagadale, आम आदमी पार्टी पुणे शहर अध्यक्ष. भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्रातील सर्व नेत्यांचा इतका मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र द्वेष का असावा, किंवा विशेष म्हणजे जे काही तरुण वर्ग आहे त्यांच्या पूर्ण भविष्याची राखरांगोळ करण्याचं भारतीय जनता पार्टीने ठरवले असं दिसत आहे. मागील दहा वर्षामध्ये आपण बघत असाल की इंडस्ट्री आणण्यासाठी जे पोषक वातावरण असेल किंवा जे धोरणं असतील ते भारतीय जनता पार्टीनं कधीही राबवले नाही. उलट पाठीमागील अडीच वर्षामधून जर आपण असं बघतो की जे उद्योगधंदे इथं येऊ केले होते, जे आले होते, ते उद्योगधंदेसुद्धा महाराष्ट्र सोडून गुजरातसारख्या राज्यामध्ये पाठवले आणि हे जाणून बुजून केल्यासारखं असं निदर्शनास येत आहे. काल परवापासून आपण अशा बातम्या ऐकतो की हिंजवडीसारखं जे ठिकाण आहे जे I T इंडस्ट्रीसाठी पोषक होतं आणि पाठीमागील मला वाटतं की पंधरा वीस वर्षापासून सक्रियरित्या तिथं लोक जे काम करत होते किंवा कंपन्या राबवत होत्या, त्या कंपन्यांनी सुद्धा असं ठरवलंय की महाराष्ट्र सोडून इतर राज्यांमध्ये, इतर शहरांमध्ये स्थलांतरित व्हायचे. म्हणजे म्हणजे याला कारणीभूत आहे की जे काही पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर असेल ते खूप लो दर्जाचं आहे. म्हणजे पुण्यातलं ट्रॅफिक असेल, पुण्यातले रोडचे इश्यू असतील, पुण्यातले अतिक्रमणाचे विषय असतील किंवा इंडस्ट्रीला दिल्या जाणाऱ्या विजेचा प्रश्न असेल, हा हाताळण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे नेते निष्फळ ठरलेले आहेत. मला असं वाटतंय की इथंच न थांबता त्यांनी भारतीय जनता पार्टीनं पाठीमागील दहा वर्षामध्ये सरकारी नोकरी भरती खूप कमी प्रमाणामध्ये केली आहे आणि जिथं जिथं सरकारी नोकरी भरती केलेली आहे, जेवढ्या परीक्षा घेतलेल्या आहेत त्याचे वेळोवेळी पेपर फुटीचे प्रकरण तुम्ही आम्ही बघितलेले आहेत. म्हणजे आणि आपण ज्यावेळेस आवाज उठवला तर आपल्यालाच पुरावे मागितले जातात. म्हणजे हे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये गेलेलं आहे की सारथी असेल, बार्टी असेल, महाज्योती असेल, याच्या ज्या शिष्यवृत्ती दिल्या जातात त्यांना निधी पुरवला जात नाही आणि निधी दिला तर तो जो विद्यार्थ्यांच्या कामी आला जात नाही तर इतर कार्यक्रमासाठी वापरला जातो. हे आपण महाराष्ट्रामध्ये सातत्यानं बघितलेलं आहे. त्याच्यामुळेच हे विद्यार्थी नेहमी आंदोलन करतात, नेहमी आंदोलनाच्या पवित्र्यात असतात. मला असं वाटतं की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये द्वेष युवकांचा का केला जात आहे, युवकांना का अंधारात ढकलून दिलं जात आहे, तर याचं उत्तर फक्त भारतीय जनता पार्टीच देऊ शकतात. पण त्यांच्या एकंदरीतच कारभारावरून असं दिसतंय की महाराष्ट्र त्यांना पूर्णपणे उद्ध्वस्त करायचं ठरवलेलं आहे. तुम्ही आणि आम्ही विरोध केला पाहिजे, महाराष्ट्रातील उद्योगधंदे टिकले पाहिजेत, त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीला सत्तेतून खाली ओढलंच पाहिजे. आपले थोर पुरुष असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्यांनी असं स्वप्न कधीच बघितलं नव्हतं की इथल्या युवकांची वाताहत व्हावी, किंवा आपले छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्यांनी जे काही स्वप्न बघितलं असेल राज्यासाठी ते कुठेतरी संपुष्टात आणण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत आहे. आपण याला वेळीच थांबवलं पाहिजे, विरोध केला पाहिजे, रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीला सत्तेतून खाली उतरलं पाहिजे. आम आदमी पार्टी म्हणून याचा सर्व प्रकरणाचा खूप गांभीर्याने विचार करत आहे आणि येऊ घातलेल्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मोठमोठे आंदोलन केले जातील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.